नमस्कार रसिक श्रोते हो, आजच्या अभिवाचनामधील स्त्री व्यक्तिरेखा प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर बानू कोयाजी. वाचक स्वर सारंग चिंचणीकर. डॉक्टर बानू जहांगीर कोयाजी यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे सतरा रोजी पुणे येथे झाला. बानू कोयाजी यांचे वडील पेस्तनजी कापडिया स्वतः एम डी होते. बानूबाईंनीही एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये मुंबईतील प्रसिद्ध ग्रँट मेडिकल कॉलेजमधून एम डीची पदवी प्राप्त केली. त्यानंतर काही वर्षे त्यांनी पुण्याच्या बी जे मेडिकल कॉलेजमध्ये व्याख्याता म्हणून काम केले. बानूबाई स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्राच्या तज्ज्ञ होत्या. अध्यापनापेक्षा प्रत्यक्ष रुग्णसेवेत त्यांना जास्त रस होता. बानू कोयाजी यांचे लग्न श्री जहांगीर कोयाजी यांच्याशी झाले. त्यांचे मोठे दीर डॉक्टर एडलजी कोयाजी हे गरिबांसाठी अत्यंत आस्थेने आणि मनापासून काम करीत. त्यांचे काम बघूनच वैद्यकीय ज्ञान हे केवळ पैसा मिळवण्याचे साधन नसून त्यातून समाजसेवा करणेही महत्त्वाचे आहे याची बानूबाईंना जाणीव झाली. आपल्या समाजात स्त्रियांच्या आरोग्याच्या संदर्भात जास्त प्रश्न आहेत. भारतीय समाजाला स्त्रीरोगतज्ञ, प्रसूती तज्ज्ञांची गरज आहे हे जाणून बानूबाईंच्या दिरां दिराच्या सूचनेला मान देऊन त्यांनी आपल्या ज्ञानाची आणि कार्याची दिशा निवडली. प्रथम सहा महिन्यांसाठी बानूबाई के ई एम हॉस्पिटलमध्ये आल्या आणि कायमच्या के ई एमच्याच बनल्या. के ई एम त्यांचे झाले. पुण्यातील के ई एम म्हणजे डॉक्टर बानू कोयाजी असं समीकरणच तयार झाले. एकोणीसशे चाळीसमध्ये केवळ चाळीस खाटा असणारे हे के ई एम हॉस्पिटल डॉक्टर बानूबाईंनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पाचशे पन्नास खाटा टप्प्याटप्प्याने वाढवीत नेले. डॉक्टर बानूबाईंनी आपले काम के ई एम पुरते मर्यादित ठेवलेच नाही. आपल्या समाजातील स्त्रियांचे आरोग्य, त्याविषयीचे प्रश्न, त्यातील समस्या याविषयी त्यांना अचूक भान होते. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून त्यांनी ग्रामीण भागात वैद्यकीय कामाचे प्रकल्प राबवण्यास सुरुवात केली. त्याआधी एकोणीसशे चाळीसमध्ये श्री र धों कर्वे यांच्यापासून प्रेरणा घेऊन काही वर्षे डॉक्टर बानूबाईंनी कुटुंब नियोजनाचे काम प्रतिकूल परिस्थितीत सुरू ठेवले. वढू येथे त्यांनी प्रथम प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी केली. सात ते अकरा वर्षे वयोगटातील मुलींचा गट त्यांनी त्यासाठी निवडला होता. सहाशेहून अधिक मुलींना त्यांनी प्रशिक्षित केले. तीनशे गावांमध्ये कुटुंब नियोजनाच्या विविध योजना राबवल्या. ग्रामीण महिलांना रोजगार उपलब्ध होईल असेही प्रकल्प बानूबाईंनी सुरू ठेवले. डॉक्टर बानू कोयाजी यांनी स्त्रियांसाठी Indian Council of Medical Research या संस्थेची स्थापना केली. याशिवाय अनेक वैद्यकीय संस्था, सामाजिक संस्था तसेच शैक्षणिक संस्थाशी बानूबाई संबंधित होत्या.
पुणे विद्यापीठाच्या विधिसभेच्या तसेच विद्या परिषदेच्या त्या सदस्य होत्या. डॉक्टर बानू कोयाजी यांच्या कार्याचा एक स्वतंत्र विभाग होता, तो म्हणजे सकाळ वृत्तपत्र समूहात त्यांनी केलेले काम. सकाळचे संपादक डॉक्टर ना भी परुळेकर यांच्या विनंतीवरून डॉक्टर कोयाजी सन एकोणीसशे पंचावन्न पासून सकाळच्या संचालक मंडळात रुजू झाल्या. डॉक्टर परुळेकरांच्या निधनानंतर डॉक्टर कोयाजी सकाळच्या संचालक झाल्या. सकाळ पवार उद्योग समूहाकडे गेल्यानंतर सुद्धा डॉक्टर कोयाजी सकाळ संचालक मंडळाशी संबंधित होत्या. सकाळचे इंडिया फाउंडेशनसारखे सर्व उपक्रम व सकाळ रिलीफ फंड यांचे कामही बानुबाईंनी डॉक्टर परुळेकरांनंतर चालूच ठेवले. डॉक्टर बानुबाई कोयाजी यांना मिळालेले काही पुरस्कार: एकोणीसशे एकोणनव्वद साली पद्मभूषण, एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुण्यभूषण, एकोणीसशे त्र्याण्णव साली रामेश्वर बिर्ला राष्ट्रीय सन्मान, एकोणीसशे त्र्याण्णव सालीच एस एन डी टी विद्यापीठाची डिलीट आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली पुणे विद्यापीठाचा सन्मान. परिवार नियोजन, जनसंख्या नियंत्रण, समाजसेवा या विषयांमध्ये बहुमूल्य कामगिरी करणाऱ्या पुण्याच्या प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर बानुबाई कोयाजी यांचा मृत्यू पुणे येथे पंधरा जुलै दोन हजार चार रोजी झाला. डॉक्टर बानू जहांगीर कोयाजी यांना shabdachhanda creations सादर प्रणाम. धन्यवाद.